हर्षल हर सोनाला नोकरीतून काढा नोकरीतून नो काढा नोकरीतून नो काढा भ्रष्ट अधिकारी सुपाय दडवी नोकरीत काढा नोकरीतून काढा नोकरीतून काढा अरे या अधिकाऱ्यांच करायचं काय अली या भ्रष्ट अधिकाऱ्यांच करायचं काय लोकसभा व विधानसभा निवडणुकीमध्ये खुलेआम पैसे वाटणाऱ्यांचं समर्थन करणाऱ्या पैसे वाटू देणाऱ्या आणि पैसे वाटणाऱ्यांना पाठीशी घालणाऱ्या आणि त्याचबरोबर जातीच्या दाखल्यावरती पाचशे रुपये दिल्यानंतर अंगठा ठेवणाऱ्या आणि आमच्या आदिवासी बांधवांचे मंजूर केलेले दावे सूडबुद्धीने नामंजूर करून जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार येथे पाठवणाऱ्या भ्रष्ट अधिकारी सुभाष दडवी उपविभागीय अधिकारी शहादा यांना तात्काळ सेवेतून काढा त्यांना पदावरून हटवा त्यानंतर तडोदा तालुक्यातील बिलीचापडा येथील पाच वर्षापूर्वी मंजूर वनदावे तात्काळ निकाली काढा शहादा तालुक्यातील पंधरा गावातील प्रलंबित वनदावे तात्काळ निकाली काढा अक्राणी तालुक्यातील जुगनी येथील दावे निकाली काढा आणि वनदाव्यांच्या ज्या फायल्या आहेत त्या येथील वन विभाग जिल्हाधिकारी नंदुरबार येथील कार्यालयातील जो जिल्हा समन्वयक आहे कर्मचारी आहे हर्षल सोनार याने दडपून ठेवलेले आहेत त्याला तात्काळ सेवेतून काढा अशा एकंदरीत जिल्ह्यातील वनदाव्यांच्या ज्या प्रलंबित दावे आहेत ते निकाली काढा या मागण्यांसाठी आज आम्ही बिरसा फायटर जिल्हा शाखा नंदुरबार व राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद जिल्हा शाखा नंदुरबारतर्फे माननीय जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबारसमोर ठिय्या आंदोलन छेडलेलं आहे आमच्या संघटनेसोबतच अन्यायग्रस्त वनदावेदार या आंदोलनामध्ये सहभागी आहेत ते आंदोलन करत आहेत मला या मागण्यांबाबत असं म्हणायचं आहे की या लोकसभा व विधानसभा निवडणुकीमध्ये या जिल्ह्यामध्ये जे पार्टीचे उमेदवार आहेत ते खुलेआम पैसे वाट वाटतात हे कोणाच्या आशीर्वादाने वाटतात तर सुभाष दळवीसारखा भ्रष्ट व नालायक अधिकाऱ्यांमुळे हे वारंवार पैसे वाटले जातात आणि हे पैसे वाटण्याचं प्रमाण एवढं वाढलेलं आहे की निवड पैसा वाटून हे उमेदवार निवडून येतात आणि हे पैसे वाटणारे उमेदवार हे सुभाष दळवीसारख्या अधिकाऱ्याला कमिशन देतात त्यांना पैसे देतात म्हणून आम्ही कोणत्या हे पैसे वाटल्याचे पुरावे सादर केल्यानंतरही सुभाष दडवीसारखा अधिकारी आमच्या मतदार क्षेत्रामध्ये पैसे वाटलेच गेले नाही अशा पद्धतीची घटना घडलीच नाही अशा पद्धतीचा खोटा अहवाल सादर करून ही प्रकरण दडपून टाकतो सुभाष दडवी हे जे अधिकारी आहेत हे भ्रष्ट व नालायक अधिकारी आहेत हे आमदार खासदारांचं पुढाऱ्यांचं ऐकून कामं करतात म्हणून हे जे अधिकारी आहेत यांना उपविभागीय या अधिकारी या पदावर राहण्याचा अधिकार अधिकार नाही यांना तात्काळ पदावरून हटवलं पाहिजे हे पार्टीचं काम करतात यांनी नोकरी सोडून पार्टीचं काम करायला सुरुवात करायला पाहिजे सर्वसामान्य लोकांची ही कामं करत नाहीत शहादा तालुक्यातील वनदावे यांनी हे या निकाली काढत नाहीत का निकाली काढत नाही तर यांना पैशांची अपेक्षा असते वनदावे हे पैसे दिल्यावरतीच हे निकाली काढतात एक भ्रष्टाचाराची कीड या अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना लागलेली आहे हे फुकटात कामं करत नाही म्हणून अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांना सेवेतून काढून टाकायला पाहिजे यांच्या जागी प्रामाणिक अधिकाऱ्यांची नेमणूक करायला पाहिजे अशी आमची मागणी आहे सगळे जे प्रलंबित दावेदार आहेत हे वारंवार उपोषण करतात नाईलाजाने बुकेपोटी इथं बसलेले असतात यांची कीव या अधिकाऱ्यांना येत नाही आणि वरिष्ठ अधिकारीसुद्धा अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांना पाठीशी घालतात त्यामुळे आमच्या आदिवासी बांधवांचे जे वर्षानुवर्ष प्रलंबित वनदावे आहेत ते निकाली लागत नाहीत आपण म्हणतो आदिवासी हा या देशाचा मूळ मालक आहे जंगलचा राजा आहे परंतु या जंगलच्या राजाला त्याला हक्काची जमीन अद्याप ही मिळालेली नाही आहे म्हणून आम्ही या अन्यायग्रस्त वनदावेदारांसोबत नायला जाणे या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करत आहोत माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांनी आमच्या मागण्यांची जर दखल घेतली नाही गांभीर्याने आमचे प्रश्न सोडवले नाही तर आम्ही यांच्या विरोधामध्येच माननीय विभागीय आयुक्त नाशिक जे वरिष्ठ कार्यालय आहे तेथे आम्ही आता पुढील आंदोलन करणार आहोत म्हणून या भ्रष्टाधिकाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे आमच्या आदिवासींचे वनदावे मंजूर झाले पाहिजे अशी आमची या ठिकाणी मागणी आहे जय बिरसा जय आदिवासी वंदावे निकाली काडा खाली, खाली करा अरे वंदावे निकाली काडा नाहीतर खाली या या आज बिरसा फायटर्स शाकानंदुरबार आणि राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद शाकानंदुरबार च्या माध्यमातून विविध मागण्यांवर आज धरना प्रदर्शन केलं जात आहे या जिल्ह्यामध्ये बहुसंख्या आदिवासी असताना आणि बहुतेक सर्व प्रतिनिधी आदिवासी असताना या एका भ्रष्ट उपभाग्य अधिकारी सुभाष दडवीसारखे अधिकारी भ्रष्ट अधिकाऱ्यांना मास्क आलेली आहेत याला देखील आपले समाजाचे आमदार खासदार मंत्री देखील तेवढे जबाबदार आहेत वनदाव्यांच्या संदर्भात आमच्या आदिवासी बांधवांच्या दोन चार पिढ्या होऊन गेल्या तेव्हापासून आंदोलन चालू आहे सुप्रीम कोर्ट असेल हायकोर्ट असेल किंवा संसद असेल त्या माध्यमातून आदिवासींच्या समर्थनात निर्णय दिले जातात परंतु जिल्ह्यामध्ये आल्यानंतर हे निर्णय त्यांची अंमलबजावणी केली जात नाही ही फार मोठी आमच्या या नंदुरबार जिल्ह्यातील मूळ निवासी आदिवासींच्या गंभीर समस्या निर्माण झालेल्या आहेत त्याच पद्धतीने लोकसभा असेल विधानसभा असेल किंवा जिल्हा परिषद असेल प्रत्येक निवडणुका या पैशांच्या मोठ्या प्रमाणात वापर करून जिंकल्या जात आहेत आमच्यासारखे अपक्ष उमेदवार प्रामाणिकपणाने आम्ही निवडणुका लढवीत असतो त्याच पद्धतीने निवडणूक आयोगाच्या वारंवार मिटिंगा होत असतात त्या मिटिंगांमध्ये गाईडलाईन दिल्या जाता। जातात कार्यशाळा घेतल्या जातात आम्हाला सांगितलं जातं की या निवडणुका निपक्षपातीपणे निस्वार्थ पद्धतीने केल्या गेल्या पाहिजेत परंतु जे प्रस्थापित काँग्रेस आणि बी जे सारखे पार्टी आहेत ते फक्त पंधरा दिवस प्रचाराच्या नौटंकी करतात आणि निवडणुकीच्या आजऱ्या दिवशी आणि निवडणूक सुरू असताना मतदान करत असताना खुल्या पैशांचा पाऊस पाडला जातो पैसे वाटले जातात मग हे असे सुभाष सारखे अधिकारी भ्रष्ट अधिकारी बघ्याची भूमिका घेत असतात यांच्यासमोर पैसे वाटले जातात आणि जे जा प्रस्थापित पार्टी आहे त्यांचेच उमेदवार निवडले जातात मग या देशामध्ये परिवर्तन केव्हा होईल किंवा के एखादा गरीब माणूस या के सभागृहामध्ये केव्हा आपल्या समाजाच्या बाजू मांडायला जाणार आहेत ही फार मोठी दुःख आणि शोकांतिका निर्माण झालेली आहेत म्हणून आमच्या सामाजिक संघटनांनी लोकसभा आणि विधानसभेमध्ये पैसे वाटताना जे व्हिडिओ समोरासमोर पैसे वाटताना त्यांचं नावं जाहीर केली त्यांच्या त्यांच्या विरुद्ध तक्रारी के केल्या तरी असे शुभा सारखे भ्रष्ट अधिकारी त्या नंदुरबार जिल्ह्यात भरती केलेले आहेत त्याच्यामुळेच त्या प्रस्थापितांचं आज त्यांचेच उमेदवार निवडून येतात त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई होत नाहीत म्हणून या माध्यमातून आम्ही एक दिवसीय धरणा प्रदर्शनच्या माध्यमातून माननीय कलेक्टर मॅडमांना आम्ही निवेदन देणार आहोत आणि संबंधितावर कारवाई नाही झाली आणि आमच्या वन आणि लवकर निकाली नाही लागले तर आम्ही विभागीय आयुक्त नाशिक यांच्यापर्यंत जाऊन धरणा प्रदर्शन करणार आहोत सोनारला नोकरीतून काढा मोठी नोकरीतून काढा भ्रष्टाधिकारी सुभाष दानवे यांना नोकरीतून काढा नोंद काढा नोकरीतून काढा या भ्रष्टाधिकाऱ्यांचं करायचं काय आली डोका वरती भ्रष्टाधिकाऱ्यांचं करायचं काय आली डोका वरती पालधाव्या निकाली काढा निकाली काढा निकाली काढा अरे वंदाव्या निकाली काढा निकाली काढा निकाली काढा सगळ्या पुढील अमृत ऐसी जंगल जमीन कुड़ी ऐसी अमृत ऐसी जल जंगल की रक्षा कौन करेगा हम हम करेंगे करेंगे जल जंगल की रक्षा कौन करेगा हम करेंगे हम करेगा यहाँ भ्रष्टाचारी अधिकरण ऐसी करी डोका भ्रष्टाधिकरण ऐसी करी डोका भ्रष्टाधिकरण ऐसी करी डोका